शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो. त्यासाठी तुम्हाला माहीत आहे की जे काही 75% पीक विमा तुमचा 2024चा बाकी होता तो आता वितरण करण्यास सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की लाख अडचणी आलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या वाटेला, त्यानंतर हा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. कारण की जे काही पीक विमा हो किंवा नाही, म्हणजे की होणार, मंजूर होणार, मंजूर नाही होणार असे सांगण्यात येत होते, पण आता लास्टला पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा 75% पीक विमा नेमका कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे व नेमका किती मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, कारण की शेतकरी मित्रांनो नेहमीच महत्त्वपूर्ण माहिती सांगित राहतो. तुम्हाला माहिती आहे शेतकरी मित्रांनो, जेव्हापासून शेतकऱ्याचे नुकसान झाले तेव्हापासून शेतकरी खूप निराश होते, पण शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी मिळत नव्हती. त्यानंतर इकून तिकून 25% अग्रिमची थोडीसा दिलासादायक बातमी मिळाली, पण शेतकऱ्यांची तितक्यावरच काय दिलासा मिळत नव्हता. पण शेतकरी मित्रांनो, ती दिलासादायक बातमी मिळाल्यानंतर जे काही 25% अग्रिमचे पैसे होते ते काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आले नव्हते, कारण की विधानसभेची निवडणूक आली, आचारसंहिता आली, त्यामध्ये बरेचसे घोटाळे झाले. पीक विमा घोटाळा झाल्यानंतर ते पीक विमा रद्द करण्यात आला, पुन्हा ते पीक विमा वितरण मंजूर करण्यात आले व त्यानंतर तुम्हाला 25% अग्रिमचे पैसे मिळाले. आता त्यानंतर शेतकरी मित्रांनो, उर्वरित 75%चे काय हे असे बरेचसे शेतकरी माहीत होते. आता त्या उर्वरित 75%चे बी वितरण करण्यास अनुमती दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्यापासून ह्या 75% पीक विमा वितरण होणार आहे. यातील आता कोणकोणते जिल्हे आहेत ते पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो, 25% अग्रिमसाठी जे काही राज्यातील 5 जिल्हे मंजूर होते त्यापैकी ते 5 जिल्हे तर मंजूर आहेतच. ते 5 जिल्हे कोणते होते तर परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अहिल्या व त्याचनगर धाराशिव. तर असे हे 5-6 जिल्हे होते जे की 25% अग्रिमसाठी मंजूर होते. व त्याचबरोबर तुम्ही म्हणसाल बाकीचे जिल्हे, तर बाकीच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे काही जास्त नुकसान नव्हते त्यामुळे शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमद्वारे आम्हाला पोहोचा म्हणून माहिती देण्यात आली होती. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमद्वारे तुम्ही जी काही नोटीस जाहीर केलेली आहे पीक विमा नुकसानाची व पीक पाहणी केलेली आहे व वैयक्तिक क्लेमद्वारे तुम्ही तुमची तक्रार पाठवलेली आहे, त्या शेतकऱ्यांना ह्या 75% पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. हा, तुम्ही म्हणसाल की हे कधी करायचं होतं काय, तर ते तुम्हाला मागेच माहीत सांगितलं होतं, ते तुम्ही केलं असलं तर तुम्हाला हे 75%चे पैसे मिळणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, वळूया नेमके किती पैसे मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी 12,500 ते 40,000 लोक तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. त्याचबरोबर तुमच्या या शेतीवर अवलंबून राहणार आहे. तुमची शेती बागायती आहे, जिरायती आहे, फळबाग आहे किंवा तुमच्या शेतात कोणते पीक होते, काय होते, याच्यावर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, जशी तुम्ही नुकसानग्रस्ताची जी काही पीक विम्याची नोंदणी केली ती, पीक कोणते होते, काय होते, पीक पाहणी केली ती, त्याच्यावर अवलंबून आता तुम्हाला हे 75%चे पैसे लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर हे दोन कामं जर तुम्ही कंप्लीट केली नसताना तर लगेच करून घ्या.
समजत पहिलं की तुमची KYC, ज्या ज्या शेतकऱ्यांची KYC अपूर्ण होती त्यांना हे बऱ्याचशा योजनेचा लाभ घेता नाही आलेला. त्यापैकी PM किसान असो, नमो शेतकरी असो, अशा बऱ्याचशा योजनेचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होत नव्हते. व दुसरी म्हणजे की तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक, कोणत्या ना कोणत्या तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक पाहिजे, जेणेकरून जे काही शासन पैसे पाठवते DBTद्वारे ते तुमच्या खात्यात यशस्वी प्राप्त होतात. शेतकरी बरेचसे त्यांच्या खात्यात आपले आधार कार्ड लिंक नसतात व मग अडचणी येतात आणि शेतकरी हताश निराश होतात. याला विचार त्याला विचार, ऐन टायमाला ते गोंधळ होते. त्यामुळे आताच तुम्ही हे दोन कामं करून घ्या, जेणेकरून जे काही 75%चा पीक विमा आहे तुमच्या खात्यात यशस्वी प्राप्त होईल. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नेहमीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतात. जर तुम्ही सबस्क्राईब केला असाल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. व तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक नोंदणी केली होती, पीक पाहणी केली होती, त्यांनी थोडंसंही चिंतित व्हायची गरज नाही, कारण की त्यांना पीक विमा मिळणारच आहे. काही शेतकरी म्हणतात की आम्हाला 25% मिळाला नाही, तरी पण तुम्हाला 75% मिळू शकतो, कारण की तुम्ही 25%मध्ये गृहीत धरण्यात नाही आले तरी 75%मध्ये धरू शकता. तर भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.